Nagpur जिल्ह्यातील नरखेड तालुक्यातील येणी कोणी या गावाचा देश पातळीवर वाजागाजा होत असून या गावाला आत्तापर्यंत 2018 ते 2024 पर्यंत राज्यस्तरीय पुरस्कार, गाडगेबाबा ग्राम स्वच्छता पुरस्कार, जिल्हास्तरीय पुरस्कार, RR Aba Patil Sundargaon पुरस्कार नुकताच मिळाला असून राज्य शासनानं प्रत्येकी 50 लाख रुपये असा 1 कोटी रुपयांचा पुरस्कार मिळाला आहे. येणी कोणी या गावातील मातृतुल्य आणि पितृतुल्य तरुण युवक, शिक्षक, ग्रामविकास अधिकारी, महत्त्वाची भूमिका पार पाडणारे पत्रकार बांधव, राजकीय मित्र, मंत्रालय अधिकारी, प्रशासकीय अधिकारी यांचे येणी कोणी येथील सरपंच सौ उषाताई मनीष फुके आणि उपसरपंच श्रीयुत मनीष भाऊ फुके यांनी आभार मानले आणि आपले गाव देशपातळीवर नव्हे तर जगात नाव कमावेल अशी इच्छा त्यांनी व्यक्त करून दाखवली आहे. प्रतिनिधी सहदेव वैद्य, नरखेड, Nagpur, NTV news Marathi.